नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण चोवीस जानेवारीचे कापूस पिकाचे बाजारभाव पाहणार आहोत. त्या अगोदर आपल्याला एक विनंती आहे, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. अमरावती बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पंचवीस आणि सरासरी पाच हजार तीनशे त्रेसष्ट रुपयांचा दर मिळालेला आहे. परतूर बाजार समितीमध्ये पाच हजार तीनशे पन्नास रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. किनवट बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास आणि सरासरी पाच हजार तीनशे वीस रुपये. मनवत बाजार समितीमध्ये पाच हजार पाचशे एकवीस रुपयांचा सरासरी दर मिळालेला आहे. काटोल बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे आणि सरासरी पाच हजार दोनशे पन्नास रुपये. किल्ले धारूर बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार सहाशे सात आणि सरासरी पाच हजार पाचशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार चारशे पन्नास रुपये आणि सरासरी पाच हजार तीनशे पन्नास रुपयांचा दर मिळालेला आहे. तसेच पुलगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त पाच हजार पाचशे एक्केचाळीस आणि सरासरी पाच हजार चारशे साठ रुपयांचा दर मिळालेला आहे. शेतकरी बांधवांनो, असेच शेतीविषयक बाजारभाव, हवामान अंदाज, पीक सल्ला यासाठी महाराष्ट्राचा शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोर येणाऱ्या घंटीच्या चिन्हावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील.